तर आज मित्रांनो गावरानी कोंबडीच्या अंड्यापासून आपण काहीतरी बनवूया एक नवीन रेसिपी. तर हे बघा कोंबडी इथं बसलेली आहे आणि बहुतेक तिनं अंडा दिलेला आहे. तर इथं काळीने तिला सरकून बघते. तर हे बघा तिनं अंडा दिलेला आहे. तर आता हे अंडा आता मी काढून घेते. तर हे अंडा घेतलंय आता काढून, हे बघा. तर आणखी बघते मी, तर अशा 10-12 कोंबड्या आहेत आणि पाणी एवढ्या जोरात चालू झालं ना, पूर्ण चौपट प्लॅन. तरी अंडे 3 सापडलेले आहे मला. हे बघा पाणी खूप जोरात चालू झालेलं आहे. तर आज तर मला वाटते माझ्या चुलीवर म्हणजे रेसिपी दाखवू नाही शकणार मी, कारण माझं इंधन पूर्ण ओलं झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार होती. तर मी पहिले शेतामध्ये गेली आणि मला वाटलं की पाणी येणार नाही, आज एवढी ऊन तपली आणि एकाएकी हवा आला आणि एवढं <laughs> पाणी आलं म्हणसाल. मी म्हटलं संध्याकाळी विंधन काढतो म्हटलं, बाहेरचं वायाला टाकलं होतं, कायचं पाणी येऊन गेलं, डबल वलं झालं ते, त्यामुळे चूल काही पेटत नाही. आणि त्यासाठी मी आता गॅसवर तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे अंडा ऑमलेटची. तर बघू शकता माझं इंधन किती ओलं झालंय.
पाणी बम जमा झालं मग इथं.
हा ते बघा पाणी, आणि एकाएकी झालं ना हे पाणी, ऊन किती तपली पहिले, असं वाटलं नाही पाणी येणार म्हणून.
सबन पाण्यातच होतं इंधन आज. हम्म.
तर माझा बगीचा बघून घ्या मित्रांनो. तू कुठे आत येत आहे? तर चला, तर आता मी गॅसवर अंडा ऑमलेटची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला रेसिपी बघून घ्या आणि शेवटपर्यंत बघजा आणि आवडलं तर लाईक आणि शेअर करजा. चल तर मित्रांनो हे बघा चूल झाकून ठेवली, पण पहिले ते ओली झाली त्यामुळे ते पेटत नाही. हे बघू शकता ओली झाली आहे ती, त्यामुळे ते पेटणार नाही, कारण की पाणी चालू झालं तेव्हा मी शेतात होती, घरी आली तेव्हा ओली झाली, मग झाकली. तर ब्रेड ऑमलेटसाठी मी 3 अंडे घेतले. तर आता मी ते फोडून घेते आणि ते त्याचं बॅटर तयार करते, एकत्र मिसळून घेते सर्व. तर बघा काय काय लागते. तर गावरानी अंडे आहे शेतामधले, आजीकडून आणले.
तर हे बघा, 3 अंडे फोडून घेतले मी व्यवस्थित आणि त्यामध्ये टाकते एक हिरवी मिरची घेतली कापून आणि थोडासा कढीपत्ता आणि थोडं म्हणजे एक टमाटर घेतले बारीक कापून लहानवालं आणि एक कांदा. तर आता मस्तपैकी मी अंडा ऑमलेट बनवणार, जसं ठेल्यावरती खायला मिळतंय, आमच्या इकडे ठेल्यावरच मिळते. तर हे बघा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धणे पावडर, चवीप्रमाणे मीठ घेतलंय. हे सर्व टाकून घेते त्याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. मग पूर्ण एकजीव होईपर्यंत फिरवायचं, पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर मस्तपैकी झणझणीत असं ठेल्यावर मिळणारं अंडा ऑमलेट आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आणि त्याची चव कशी लागते हे तुम्हाला माझे नवरोबा सांगणार ना हो?
हो.
तर स्पेशल त्यांच्याकरिता बनवत आहे आणि मुलं पण खाणार आणि मुलासाठी तर फार मस्त आहे. आणि मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की तुम्ही एवढे चांगले चांगले कमेंट लिहिले आहे मला, मी ते कमेंटच पाहत असते आणि तुम्हाला रिप्लाय सुद्धा देते. आणि मी तुम्हाला फक्त 10 लाईक म्हटल्या होत्या, तर तुम्ही मला 80 लाईक दिल्या, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच प्रतिसाद मला देत राहा आणि अशाच रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहील. तर आता मी गॅस पेटून घेते, तवा ठेवते गॅसवरती, प्लेट ठेवून देते. तर तवा तापायचा आहे, मस्त तापू द्यायचा म्हणजे साधारण, आणि नंतर टाकायचं त्याच्यावर तेल, असं फिरवत राहायचं मस्त. तर आपलं मस्तपैकी ऑमलेट तयार होणार आहे, अंडा ऑमलेट. अंडा म्हणजे ब्रेड ऑमलेट करणार आहे आज मी. अंड्यामध्ये ब्रेड टाकणार आणि त्याचं होणार ब्रेड ऑमलेट. त्याच्यावर तेल टाकून घेते आता मी, व्यवस्थित पसरून घ्यायचं तेल.
असं लावून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडे. तेल लागलाय, गॅसची पावर थोडीशी कमी करून देते मी. आणि आता टाकणार आहे हे जे तयार केलं आपण अंड्याचं बॅटर ते टाकते त्याच्यावर. असं मस्त सोडायचं. तर याला लहानच करणार आहे मी अंडा ऑमलेट, कारण त्याला अंडे कमी पडणार मग. आणि असं झालं की याच्यावर अशा ब्रेड ठेवायची आणि अशी परतून घ्यायची. टाकून घ्यायचे, असं लावून घ्यायचं सगळीकडे. तर व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. मित्रांनो, याच्यावरती थोडासा संभार असता तर मस्त दिसला असता, पण संभार नाही आहे त्यामुळे मी टाकलेलं नाही. संभार तुमच्याकडे असणार तर टाकू शकता, म्हणजे तुम्ही टाकणारच, माझ्याकडे नाहीये. तर असं हे हळूवार हे असं पहिले हरवायचं आणि हळूवार पलटायचं, कारण 4 ब्रेड आहे त्याच्यामुळे हे भारी जाणार पलटायला. तर मी अशी प्लेट लावणार आहे, बघा अशी प्लेट काढून घ्यायची आणि आपलं मस्तपैकी ब्रेड ऑमलेट तयार होणार आहे. असा प्रेस करत राहायचं म्हणजे ब्रेड व्यवस्थित भाजल्या जातील. आणि थोडंसं तेल टाकून घेते मी साईडला, थोडंसंच टाकते, जास्त काही टाकत नाही. तर आपलं मस्त ब्रेड ऑमलेट आता तयार होणार आहे. तर झटपटीत मस्तपैकी कुणाला नाश्ता बनवून द्यायचा आहे, तुम्ही असं बनवू शकता नाश्त्याला, फार मस्त लागते आणि मुलं सुद्धा आवडीनं खातील. तर मुलांना मी हेच बनवून देत असते, तर आज यांना बनवून देणार आहे, है ना.
हम्म.
तर अंडा ऑमलेट तयार झालेला आहे. तर आता मस्तपैकी ताटामध्ये एका काढून घेते मी. हे बघा, तर मस्त तयार झालाय. तर याला कापते मी, असा असं कापून घ्यायचा आणि अशी ब्रेड फोल्ड मारायची याच्यावरती. हे बघा. तर या मित्रांनो, अंडा ऑमलेट खाण्यासाठी तर हे आता मी माझ्या पतिदेवला देणार आहे. तर ते तुम्हाला त्याची टेस्ट सांगणार कसं झालंय म्हणून. ठीक आहे जी, कसं झालंय हो?
जबरदस्त झालं.
हो का?
एक नंबर लागू राहिलं खायला.
हा. तर हे बघा, गावरानी अंड्याचा ऑमलेट आहे आणि जबरदस्त झाला आहे. तर एक वेळा ट्राय करून बघा आणि कसल्या हॉटेलवर आणि ठेल्यावर जायची गरज नाही, घरच्या घरी ट्राय करा आणि मस्त पोट भरून खा. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.